अहिल्यानगर चौकात अवैध दारू विक्री करणाऱ्या दोघांना पोलिसांनी मुद्देमालासह ताब्यात घेतले. त्यांच्याकडून देशी दारूच्या बाटल्या, रोख रक्कम असा बावीसशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. रमेश बाळकृष्ण पाटोळे वय पंचेचाळीस राहणार अहिल्यानगर झोपडपट्टी कुपवाड आणि हेमंत शिवाजी कोळी वय पस्तीस राहणार प्रकाशनगर गल्ली नंबर दोन कुपवाड अशी ताब्यात घेऊन Kupwad M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल केलेल्यांची नावे आहेत. म्हसोबा मंदिर अहिल्यानगर चौक येथे दोघे संशयित आरोपी बेकायदेशीरपणे स्वतःच्या फायद्याकरता देशी दारूच्या बाटल्या स्वतःच्या कब्जात बाळगून विक्री करीत आहेत अशी माहिती मिळाली असता कुपवाड एम I D C पोलिसांनी छापा मारून दोघांना मुद्देमालासह ताब्यात घेतले. त्या दोघांकडून देशी दारूच्या अठरा बाटल्या आणि रोख रक्कम तेराशे पन्नास रुपये असा बावीसशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. तो पोलिसांनी जप्त केला आहे. सदर कारवाई एक मे रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास पोलिसांनी केली आहे. या प्रकरणी police head constable Gajanan Jadhav यांनी Kupwad M I D C police ठाण्यात फिर्याद दाखल केली असून दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.